कुर्ला आणि चेंबूर परिसरातील नाल्यांची ही दुरवस्था पाहण्यासारखी आहे. या महाभ्रष्ट सरकारच्या भ्रष्टाचाराचे पोल खोल करणारे अस्वच्छ आणि गाळयुक्त नाल्यांचे दृश्य पाहून यांनी नालेसफाई केली की हात की सफाई हे तुम्हीच ठरवा, असा सवाल Mumbai काँग्रेस अध्यक्ष खासदार वर्षा गायकवाड यांनी उपनगरातील नाले साफसफाई पाहणी दौऱ्यादरम्यान केला. यावेळी वर्षा गायकवाड म्हणाल्या की Mumbai त मान्सूनपूर्व नालेसफाईसाठी सरकारने करदात्यांचे कोट्यवधी रुपये खर्च केले, पण प्रत्यक्ष कामाची स्थिती अत्यंत भीषण आहे. आज चेंबूर येथील श्रमजीवी नगर, वत्सलताई नगर आणि कुर्ला येथील क्रांतीनगर, साबळेनगर परिसरातील प्रशासनाच्या मान्सूनपूर्व तयारीचा प्रत्यक्ष आढावा घेतला. गायकवाड पुढे म्हणाल्या की सत्ताधाऱ्यांचा दावा असतो की नालेसफाई जोरात सुरू आहे, पण वस्तुस्थिती मात्र वेगळीच आहे. पावसाळा तोंडावर आला असताना ही स्थिती अतिशय चिंताजनक आहे. सत्ताधाऱ्यांना आणि महापालिकेचा बेजबाबदार भ्रष्ट कारभार पुन्हा एकदा सामान्य मुंबईकरांवर अन्याय करत आहे. आजच्या पाहणीत नालेसफाईच्या कामात दिरंगाई व त्रुटी स्पष्टपणे दिसून आल्या. त्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना जाब विचारला. या त्रुटी तातडीने दुरुस्त कराव्यात, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू. शेकडो कोटींच्या कामात भ्रष्टाचार झाल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. या सर्व प्रकरणांची सखोल चौकशी एसीबी मार्फत व्हावी, अशी Mumbai काँग्रेसची मागणी आहे. दोषी कंत्राटदारांना ब्लॅकलिस्ट करा आणि सर्व संबंधितांवर कठोर कारवाई करा.
8 दिवसापूर्वी DMCकडे मिटिंग घेतली होती आणि मी या संदर्भामध्ये अगोदर सुद्धा त्याला प्रश्न विचारला होता. आम्हाला सांगितलं होतं ते 20 ते 25% जे आहे त्या नाल्याची सफाई झालेली आहे. पण आज आम्ही ज्यावेळी बघायला आलो आणि तिथल्या स्थानिक महिलांना तुम्ही ऐकलं असेल, त्यांचं म्हणणं होतं ते कोणी आलंच नाही. काल आम्ही सांगितल्यानंतर की आज आम्ही नाल्याची तपासणी करायला येणार आहोत, त्याच्यानंतर तुम्ही बघताय की आता JCB लावून त्या ठिकाणी साफसफाई करण्याचं काम आता सुरू केलेलं आहे. महत्त्वाची गोष्ट आहे की आता पावसाळा आपल्याला माहिती आहे की यावर्षी तर लवकरच आला, मे महिन्यातच पावसाळा सुरू झालेला आहे. नाले सफाईच्या बाबतीमध्ये सातत्याने मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होतो हे तर आपण सांगतोय, त्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या टेक्निक आपल्याला पाहिजेत हे सुद्धा आपण सांगतोय. म्हणजे आता Mumbai महानगरपालिकेने सांगितलं आम्ही AI वापरतोय, आम्ही रॉबोट वापरतोय, आम्ही वेगळ्या वेगळ्या टेक्निक वापरतोय, त्यांच्यावरती भ्रष्टाचारासंदर्भामध्ये आरोप झालेले आहेत. आमचं म्हणणं एवढंच आहे की ज्या तऱ्हेने पावसाळ्याची सफाई व्हायला पाहिजे, नाले सफाई पावसाळ्यापूर्वी ती झालेली नाही आहे. तुम्ही बघू शकता त्या ठिकाणी पूर्णपणे तो नाला जो आहे तो पॅक आहे आणि आमचा आरोप आहे की सातत्याने नाले सफाईच्या बाबतीत जे वर्तना केल्या जातात, आता पुन्हा हा ठेवणार इथे बघा कचरा काढलेला हा शील्ड, आणि हा शील्ड जो आहे ना तो 4 दिवस इथे राहणार आणि समजा पाऊस पडला तर 8 दिवस इथे राहणार सुकेसपर्यंत, आणि मग तोच कचरा पुन्हा त्या नाल्यामध्ये पडणार. म्हणजे यांच्याकडे कुठल्याही तऱ्हेचं नियोजन नाही आहे, कुठल्याही तऱ्हेचं नाही आणि मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार चालू आहे. दुर्दैवाने नगरसेवक नसल्यामुळे सगळं काम जे आहे ते आयुक्तांकडे आहे. माझं सांगणं आहे की याच्यामध्ये जो भ्रष्टाचार आहे त्याची चौकशी व्हायला पाहिजे.
इंडिपेंडंट बॉडीच्या माध्यमातून याची जी आहे ते चौकशी व्हायला पाहिजे, एसीबीच्या माध्यमातून याची चौकशी व्हायला पाहिजे. सातत्याने मुंबईकरांना जो त्रास सहन करावा लागतो, हा जो पैसा दिला जातो जो कॉन्ट्रॅक्टरांना किंवा बाकीच्यांना, हा पैसा पूर्णपणे जो आहे तो मुंबईकरांच्या कष्टाचा पैसा आहे, तो त्या ठिकाणी जो आहे तो त्या ठिकाणी वेस्ट होतो असं आमचं म्हणणं आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीची चौकशी झाली पाहिजे. रस्त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा मी दोन्ही डीएमसीची बैठक घेतली, इथल्या डीएमसीची बैठक घेतली आणि आमच्या दुसऱ्या वॉर्डच्या पण डीएमसीची बैठक घेतली. दोघांकडून मला एक गोष्ट कळल्या की 2022ला जे टेंडर झालेले आहेत एका XYZ इन्फ्रास्ट्रक्चरला मिळाले ते, त्याची कामं अजूनही सुरू नाही झालेली आहेत. म्हणजे तुम्ही जर बघाल तर 30-30 40-40 म्हणजे 60 रस्ते असतील तर त्याच्या अर्ध्यापेक्षा जास्त रस्ते अजून सुरुवात झालेली नाही आहे. 10 ते 15 रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे. जर अशा तऱ्हेने करोडो रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट एका वेगळ्या व्यक्तीला ज्याचं काम करण्याची कॅपॅसिटी नाही आहे, जो काम सुरू केलेला नाही आहे, अशा इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीला जिला जे आहे त्या कंपनीला दिला जात असेल तर त्या ठिकाणी तो मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे. ज्यांनी या 3 वर्षामध्ये टेंडर होऊन काम सुरू केलेलं नाही त्यांना ते ब्लॅकलिस्ट तर केलंच पाहिजे, पण त्यांच्याकडून पेनल्टी घेतली पाहिजे. आणि त्यांच्यामुळेच आज Mumbai ची अवस्था अशी झालेली आहे की काही ठिकाणी रस्ते बनलेले आहेत, काही ठिकाणी रस्ते बनलेले नाही आहेत, खोदून ठेवलेले आहे. आज मुंबईकरांचं जीवन जे दुभर करण्याचं काम केलेलं आहे त्याला सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी कोणाची असेल तर Mumbai महानगरपालिकेची आहे. आणि त्यासाठी मी राज्य सरकारला पण जबाबदार सांगते. एका ठिकाणी राज्य सरकार सांगते की तुम्ही 22च्या आधीच्या ज्या आहे त्याची काय म्हणतात चौकशी करा, त्याची इन्क्वायरी करा. माझं म्हणणं आहे 22 पासून आज 25 पर्यंत का चौकशी होत नाहीये? ती पण चौकशी होण्याची आवश्यकता आहे. दुर्दैवाने ती चौकशीला तुम्ही तयार नाही आहात. श्वेतपत्रिका काढा ना, हिंमत असेल तर. सरकारने श्वेतपत्रिका काढूनच दाखवावी. ह्या व्यवहारामध्ये जे पैसे दिले गेले, काही पार्टी फंड म्हणून वापरले गेले, त्याची सगळी चौकशी व्हायला पाहिजे. गल्यामध्ये काम नाही, नाले सफाई नाही, रस्ते Mumbai चे चांगले नाहीत, ही जबाबदारी कधी घेणार शासन? हिंमत असेल तर 22 पासून म्हणजे 23 पासून 25 पर्यंतची श्वेतपत्रिका शासनाने काढून दाखवावी.
ताई, माजी मुख्यमंत्री.
तर काम अद्यापही सुरू झालेलं नाही, ज्याचा टेंडर सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना 22 आणि 23 मध्ये झालेलं आहे. आणि ज्या इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीला ते टेंडर दिलेलं आहे ती इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी ते काम सुरू पण करू शकलेली नाहीये. मग मला सांगा की ते काम त्यांना का दिलं जर त्यांची कॅपॅसिटी नव्हती तर? आता जे कामं पूर्ण झाली आहेत ती जवळपास 10 ते 20% कामं जी आहेत ती पूर्वतीला आलेली आहेत आणि त्याच्यापेक्षा पुढची जी कामं आहेत ती आता अजूनही चालू आहेत. मला सांगा, पावसाळ्यात तुम्ही रस्त्याचं काम करू शकता का? मग ह्या जबाबदार कोण आहेत? माझं तर म्हणणं आहे की त्यांच्या काळात जितका भ्रष्टाचार झाला त्या पूर्ण भ्रष्टाचाराची चौकशी व्हायला पाहिजे. ज्यांच्या काळात जी टेंडर रस्त्याच्या बाबतीमध्ये दिली गेली त्याची पूर्ण चौकशी व्हायला पाहिजे. आणि म्हणूनच मी सातत्याने देवेंद्र फडणवीसजींना म्हणते की तुम्ही मागचं बोलताय त्यांचे करायचे करा, पण ह्यांची पण त्या ठिकाणी करण्याचं काम करा. ज्या तऱ्हेने नालेसफाई आणि रस्त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालाय त्याची चौकशी व्हायला पाहिजे, एसीबीच्या माध्यमातून चौकशी व्हायला पाहिजे.
ताई, भाजपचे Mumbai चे अध्यक्ष आहेत आशिष शेलार.
पण आशिष शेलारांचं पण म्हणणं आहे, पण दुर्दैवाने आशिष शेलारजींना मला असं वाटतं यात हे सरकार सिरियसली घेत नसावं.
Mumbai चे आयुक्त सिरियसली घेत नसावेत आणि म्हणूनच त्यांच्या आरोपानंतर सुद्धा काय झालं, काहीच झालं नाही. नंतर शांत का झाले मला आशिष शेलारजी कळलं नाही. आशिष शेलारजींनी याच्यावरती बोलायला पाहिजे होतं, पण दुर्दैवाने त्याला तुम्ही जबाबदार आहात आणि या सगळ्या जबाबदारी घेऊन सरकारने त्यावरती कारवाई करावी. एक एसीबीची आमचं पहिली मागणी आहे की एसीबीची त्या ठिकाणी जी आहे ती आम्हाला इंडिपेंडंट बॉडीच्या माध्यमातून आम्हाला चौकशी पाहिजे आणि ही जी कामं सुरू झालेली नाहीत त्याला जबाबदार असलेल्या व्यक्तींना पेनल्टी नाही, ब्लॅकलिस्ट नाही, त्यांच्यावरती मोठी कारवाई व्हायला पाहिजे ज्यांनी मुंबईकरांच्या त्रास देण्याचं काम केलं.
तुम्हाला माहिती असेल की 8 दिवसापूर्वी एल वार्ड आणि एम वार्डच्या DMC सोबत क्षीरसागर साहेबांसोबत मीटिंग झाली होती. दोन्ही वार्ड ऑफिसर त्या मीटिंगला होते. खासदार वर्षाताई गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली ही मीटिंग होती आणि त्या मीटिंगमध्ये नालेसफाई करणाऱ्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याने स्पष्ट शब्दात सांगितलं की 65% नालेसफाई कंप्लीट झालेली आहे आणि उरलेली नालेसफाई 8 दिवसामध्ये कंप्लीट होईल. त्या गोष्टीला आज जवळजवळ 10 दिवस झाले. ज्यावेळी आम्ही परवा पूर्ण नाल्यांची व्हिजिट केली त्यावेळी आढळलं की तुमच्या समोर जो नाला आहे श्रमजीवी नगरचा, हा फार मोठा नाला आहे. साधारणतः 15,000 वस्ती या ठिकाणी राहत आहे. हा कम्प्लिटली ब्लॉक होता. ज्यावेळी काल आज वर्षाताई गायकवाड स्थानिक खासदार या ठिकाणी व्हिजिट करणार आहे हे कळवलं, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना उपस्थित राहण्यासाठी सांगितलं. ए असतील किंवा JE यांनी तातडीने आज सकाळी 8 वाजता नालेसफाई चालू केली. म्हणजे नेहमी नेहमी हे लोक काय करतात की 10-20% नालेसफाई करायची, कचरा तसाच ठेवायचा आणि पाऊस आल्याच्या नंतर तो कचरा काठीने ढकलून द्यायचा, मग तो इकडून निघून पलीकडे जाईल. या नालेसफाईमध्ये प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे. आमची मागणी आहे की या नालेसफाईची SIT मार्फत जे वर्षाताईंनी सांगितलेलं आहे की चौकशी व्हावी, याची सविस्तर चौकशी व्हावी आणि जे नालेसफाई जिथे झालेली नाही त्या कॉन्ट्रॅक्टरवरती तातडीने कारवाई करण्यात यावी. नाही, स्थानिक आता तुम्ही बघितलेलं आहे, ताई येणार आहे, साधारणतः इथले स्थानिक नागरिक या ठिकाणी उपस्थित आहे. हे सर्व आमचे पदाधिकारी आहेत, काही पक्षाचे कार्यकर्ते आहेत, बाजूला आमच्या तिथे वंदना साबळे आहेत. 10 वर्षे ह्या विभागाचं त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. म्हणजे काही हे काही नवीन नाही आहे. नाले सफाईमध्ये हे दरवेळचं काम आहे, पण ह्यावेळी खासदार वर्षाताई गायकवाड यांनी स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की प्रत्येक नालेसफाई जिथं झालेली आहे त्यावरती लक्ष ठेवा. कारण की काय होतं की नालेसफाई कॉन्ट्रॅक्टर करत नाही आणि ज्यावेळी पहिला पाऊस येतो त्यावेळी सगळीकडे पाणीच पाणी येतं, लोकांच्या घरात पाणी येतं. तर हे सगळं टाळावं यामुळे आम्ही महानगरपालिकेलाही विनंती केली आहे की प्रामाणिकपणे काम करा. कॉन्ट्रॅक्टरला विनंती आहे, आज विनंती करतो की कॉन्ट्रॅक्टरला विनंती आहे की त्यांनी त्यांचं काम प्रामाणिकपणे करावं, ज्याचे महानगरपालिकेने ज्याच्यासाठी त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिला आहे, आणि लोकांना त्रास देणं बंद करावं. नाही, निघायला लागलो तिथून, तुम्ही तुझ्या स्पॉटवरतीच येतो आता, इकडे फक्त थांबायला लागला.
वर्षाताईंनी जेव्हा संयुक्त मीटिंग घेतली एम वॉर्डला, एल वॉर्ड एम वॉर्डचे सगळे अधिकारी उपस्थित होते. मलाही त्यांनी उपस्थित राहायला सांगितलं, पण माझी तब्येत बरी नव्हती, मी ॲडमिट होते, मी काही येऊ शकले नाही त्यावेळेस.
अरे आपले जे माणसं असतील त्यांना फक्त नालेसफाई दाखवायची, मला 100 माणसं नाही दाखवायची, 8-10 माणसं असतील तरी आता बस झालो ना, 4-5 लोक घरात
पण ताईंनी जो निर्णय घेतला तो फार चांगल्या तऱ्हेने निर्णय घेतला, कारण या प्रभागामध्ये खूप हा नाला प्रत्येक वर्षी नाला तुडुंब भरलेला असतो आणि हा नाला प्रत्येक वर्षी हा पूर्णपणे साफ होतच नाही आहे. गेल्या वर्षी, त्याच्या गेल्या वर्षी पण माझे मिस्टर ह्या नाल्यामध्ये उतरून पूर्ण नाला साफ केलेला आहे भर पावसामध्ये. आणि ह्या पावसामध्ये ह्या आजूबाजूला परिसर आहे, पूर्ण परिसरामध्ये पाणीच जलमय परिसर होतो. प्रत्येकाच्या घरात पाणी असतं, लहान लहान मुलं डुबलेले असतात, पूर्ण परिसरामध्ये हाल होतो लोकांचे. ताईंनी हा निर्णय योग्य पद्धतीने घेतलेला आहे आणि ताईंनी जे यांना आदेश दिले, एक महिन्या पहिलेच हे नाले साफ झाले पाहिजे होते, पण आजपर्यंत हे नाले साफ नाही झालेले. आज ताई येणार आहे म्हणून आजच नाला साफ सफाईला घेतला आहे, म्हणजे हे किती यांचं हे आहे तुम्ही बघू शकताय. हा नाला पहिलाच साफ झाला पाहिजे होता. मग तुम्ही म्हणजे जे मीटिंग झाली त्यावेळेस 10 दिवस त्याचा कालावधी गेला, त्यावेळेस तुम्ही नाला नाही साफ केला. इथल्या जनतेचा पण क्रोश आहे आणि आमचा पण याच्यावरच हे आहे.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को Subscribe करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।